क्रीडा विश्वामध्ये व्हॉलीबॉल क्रीडाप्रेमी काही आहेत. खरं तर हे व्हॉलीबॉल खेळणारे काही क्रीडापटू जे आहेत, जवळजवळ गेली काही दशकापासून मी केज शहरामध्ये त्यांना पाहतो आहे. खरंच पाटील घराण्यातील दिलीपराव पाटील अर्थात बापू यांच्या नेतृत्वाखाली असं मी म्हणेन की हा संघ खूप दिवसापासून मी केज शहरात जिथं त्यांना जागा मिळेल तिथं ते ग्राउंड तयार करतात आणि आपला सराव बारमाही त्यांचा चालू असतो. ज्या ज्या ठिकाणी तालुक्यात किंवा परिसरामध्ये स्पर्धा होतील त्या ठिकाणी हे जय हनुमान व्हॉलीबॉल टीम त्या ठिकाणी जाते, असा एक इतिहास या टीमचा आहे. आपण बघतोय दररोज न चुकता या ठिकाणी यांचा सराव चालू असतो. आज खरं तर आपण बघू शकता या ठिकाणी त्यांच्याशी आपण भेटणार आहोत. केज पंचायत समितीच्या कार्यालयाच्या प्रांगणामध्ये त्यांनी हे ग्राउंड तयार केलेले आहे. अतिशय सुंदर ग्राउंड आपण बघू शकतोय. दररोज प्रॅक्टिससाठी हे ग्राउंड आहे. तर बरेचसे खेळाडू आपण दोन्ही बाजूला बघू शकाल. या खेळाडूंशी आपण थोडा संवाद साधणार आहे. मी त्यांना थोडंसं थांबवणार आहे आणि थांबून त्यांच्या प्रत्येकाच्या या ठिकाणी आपण ओळख करून घेणार आहे. कोण किती दिवसापासून खेळतंय हे बी या ठिकाणी जाणून घेणार आहोत. आपण पाहू शकतो असा हा अतिशय रंगतदार व्हॉलीबॉलचा खेळ या ठिकाणी आपण पाहतोय. केजचे हे खरं तर हौशी मी म्हणेन व्हॉलीबॉल क्रीडापटू आहेत जे की एक मिनिट सर, एक या ठिकाणी आपण जाणून घेऊया. दोन्हीकडले संघ आहेत या ठिकाणी सरावासाठी त्यांचं हे चालू आहे. या ठिकाणी गोरे सरांना मी सर्वप्रथम मला वाटतं या ठिकाणी आपण त्यांच्याशी सुरुवात करूया. सर, गेली जवळजवळ काही दशके मी म्हणेन 20-25 वर्षापासून या सगळ्या तुमच्या खेळाडूंना मी पाहतोय. याच्यातले बरेचसे बदललेले असतील, काही इतरत्र गेलेले असतील. मला वाटतं या ठिकाणी दिलीप बापू तर तुमचे खरं तर एक सिनियर खेळाडू होते, त्यांची आठवण नक्कीच तुम्हाला सगळ्यांना या प्रसंगी असेल.
सिनियर प्लेअर होता.
त्यानंतर बाहेर गेलेल्यापैकी म्हणजे काही व्यवसाय नोकरीसाठी दुर्गादास रोडे सर असतील किंवा टिंगरे सर असतील, हे काही खेळाडू आणि आणखीनही तुम्ही काही सांगाल ती नाव आपण जाणून घेणार आहे. केवळ हा व्हिडिओ मी यासाठी करतोय की केज शहरामध्ये काही ठराविक खेळाची एक हौस म्हणून किंवा एक आवड म्हणून जे आपली आवड जपतात ते दररोज या ठिकाणी सरावासाठी आम्ही बघतोय की तुमचं ग्राउंड नेहमी चालू असतं, म्हणजे जवळजवळ वर्षभर हे ग्राउंड चालू राहतं आणि मला वाटतं जिथं काही स्पर्धा होतील त्या त्या ठिकाणी तुम्ही आपल्या केजचं प्रतिनिधित्व करता. ही खूप चांगली गोष्ट आहे की आपली केजची टीम म्हणून तुम्ही त्या ठिकाणी जात असता.
तर काय सांगाल, किती वर्षापासून हे सगळं सराव चालू आहे?
हे ग्राउंड 95पासून चालू आहे आणि गेले 2-2.5 दशकं कंटिन्यू हे ग्राउंड चालतं.
अच्छा.
मुलांच्या सर्वांच्या टीमवर्कवरती हे ग्राउंड चालतं आणि या सर्व खेळाडू विविध क्षेत्रातील आहेत आणि या वेळेत 7 ते 10 या वेळेत तरुण पिढी मैदानावर असावी हा एक मानस असल्या कारणानं आजची गरज आहे आणि ही मुलं या वेळेत इथं सगळे गुंतून राहतात आणि त्यामुळं एका केजच्या वैभवामध्ये एक क्रीडा वातावरण आम्ही जोपासण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि असंच हे ग्राउंड सतत चालू राहावं, भविष्यात केजमध्ये चांगले प्लेयर घडावेत आणि केजचं नाव उज्ज्वल करावं अशी सर्व इथल्या सिनियर खेळाडूंची इच्छा असते.
वा वा, खूपच आजची गरज आहे. हो,
नवीन मुलं तयार होतात, बाहेरगावी टुर्नामेंटलाही जातात आणि आलेले बक्षिसामध्ये त्याचा जो विनियोग आहे, नेट असेल, बॉल असेल, लाल मातीचा खर्च असेल आणि पुन्हा जाण्या येण्याचा खर्च, हा सगळा मुलं बक्षिसामधून मॅनेज करतात आणि आपलं केजचं टीम जिल्ह्यामध्ये नामांकित टीममध्ये गणली जाते आणि बाहेरच्या जिल्ह्यातही मुलं आम्ही सर्व शनिवारी रविवारी जनरली मॅचेस असतात, त्या सुट्टीचा आनंदही घेतो आणि एका मैदानावर एक पिढी तयार होते याचा आनंद खूपच असतो.
नक्की नक्कीच नक्कीच. आपण बघितलं, सरांनी सांगितल्याप्रमाणे दिवसभर आपापले व्यवसाय, आपापली नोकरी सगळं सांभाळून सायंकाळच्या वेळी सरावासाठी या मैदानावर येणं हे सोपं काम नाही. आजकाल आपण बघतोय की मोबाईलच्या जगामध्ये असं मी म्हणेन की प्रत्येकाला वाटतं की फक्त मोबाईलच्या सानिध्यात राहावं. अशावेळी अशा प्रकारे सरावासाठी ज्यामध्ये की आरोग्य आणि आपली आवड हे दोन्ही जोपासलं जाणार आहे, यासाठी हे सगळे जे खेळाडू आहेत ते दररोज दिसतात. म्हणूनच आज आपण केजचे एक प्रतिनिधी ते आहेत ते खेळाचे, म्हणून आज त्यांची खास या ठिकाणी जाऊन ओळख आपण एक प्रकारे म्हणजे करून घेतो आहे. आणि हे सगळे केजचे खेळाडू आहेत आणि दररोज मैदानावर येऊन आपला सराव करतायत. दिलीप बापूचे चिरंजीव आहेत आणि खरंच मला वाटतं या ठिकाणी अनेक असे खेळाडू आहेत की जे की अनेक दिवसापासून. सर, एक जुने काही खेळाडू आहेत, त्यांची नावं जरा सांगाल, कोण कोण जे की आज मिस करतायत तुमच्यामध्ये, म्हणजे ते कोणत्याही कारणानं मिस करतात, बाहेरगावी सेवेला गेलेत किंवा इतर काही कारणाचे?
जुन्या खेळाडूमध्ये आम्ही जुन्या खेळाडूमध्ये सिनियर मोस्ट आमच्या मैदानाचे खेळाडू आज आमच्यात नाही आहेत, त्याची एक उणीव भासते.
हो, हां,
दिलीप बापू, त्याच्यानंतर सुमित भैया शिंदे,
हो, सुमित, हो, सुमित शिंदे बी चांगला आहे.
सुमित शिंदे, त्यानंतर बालू टिंगरे पूर्वी ग्राउंडमध्ये असायचा, दुर्गादास रोडे निमित्त नोकरीच्या निमित्तानं बाहेर गेलेला आहे आणि त्याचबरोबर महेश राठोड एक आपल्याकडं होता, तोही आता माजलगावला शिफ्ट झाल्यामुळं हे नाही.
हो हो हो,
पप्पू पाळवदे सध्या नोकरी लागल्यामुळं मैदानावरती नियमित येत नाही, परंतु तोही चांगल्यापैकीचा एक खेळाडू आहे. भैया नाईकवाडे, हे अडसूळ सर,
भैया बी खूप दिवसापासून आहे.
हो, भैया आमच्या टीमची शान आहे. स्टॅमिना आणि खेळ हे दोन्ही गोष्टी त्याच्याकडे आहेत. त्याबरोबर हे नवीन सगळे तरुण मंडळी आता जॉईन झालेली आहे. हे पिलू अंधारे हा सगळ्यात आमच्यात सिनियर हो.
हो हो त्यांनाही खूप दिवसापासून आम्ही केस पाहतोय आम्ही.
आणि ग्राउंड टिकवण्याचं काम या सगळ्या सिनियर आणि ज्युनियर मंडळींनी केलेलं आहे.
निश्चित. या ठिकाणी काही खेळाडू आहेत, त्यांची थोडंसं आपण मला वाटतंय <clears throat> काय सांगाल की एक शिक्षकी पेशामधून या खेळामध्ये स्वतःला व्यस्त करून घेणं कसं वाटतंय?
एकदम आनंद होतो सर खेळताना या ठिकाणी. सर्वजण वेळ काढतात. जो काही दिवसभराचा ताणतणाव असतो, ज्यामध्ये की खूप एक्झर्शन झालेलं असतं, एक मानसिक शांतता वाटते इथं आल्यानंतर. आणि ग्राउंड असं आहे आपलं की याच्यामध्ये एकही दिवस आमचा गॅप नाही आहे.
वा वा.
प्रत्येकजण आता नवीनसुद्धा मुलं आमच्याकडे जॉईन होत आहेत, जे की आठवी नववीच्या वर्गात आहेत. आणि आमचं आवाहन राहील केज शहरातील नवीन होतकरू मुलांना की त्यांनी यावं या ठिकाणी, गेम पाहावा.
इतर. नक्की नक्की.
बॉलची थोडीशी भीती वाटते त्यांना, लेदरचा असल्यामुळं लागतोय, पण जर ते आले तर नक्कीच सरावाने ते बनू शकतात, चांगले प्लेअर ते तयार होऊ शकतात.
नक्की. एक हाक दिली जाते केजच्या खेळाडूंना आणि खरोखर क्रीडाप्रेमींना की आलं पाहिजे, खेळ हे ग्राउंडवर चालले पाहिजेत. प्रत्येकाला विशिष्ट खेळाची आवड असते आणि आपापली आवड जोपासून आपण अशा खेळाडूंना बढावा दिला पाहिजे. मुद्दामच एक केजचे प्रतिनिधी म्हणून त्यांचं कौतुक करण्यासाठी म्हणा किंवा त्यांची ओळख केजवासियांना व्हावी आणि केज शहरामध्ये एक सुंदर ग्राउंड व्हॉलीबॉलचं सतत चालू आहे, अगदी बारमाही मी म्हणेन चालू आहे, याचा संदेश देण्यासाठी म्हणून हा एक छोटा व्हिडिओ करण्याचा प्रयत्न. धन्यवाद.
एक मिनिट, असं उभा राहून एक फोटो घेऊ सर. असं या इथं.
शाबास. शुभेच्छा तुम्हाला सर्वांना केजवासियांच्या वतीने.